एक जोडपे आलिशान गाडीतून ममता वृद्धाश्रमात पोहोचले आणि दरवाजा ठोकावला. तेव्हा वृद्धाश्रमाचा मॅनेजर म्हणतो, तुम्हाला कोणाला भेटायचं आहे? तुम्हाला मी इथे पहिल्यांदाच पाहिलं आहे, कधी पाहिलं नाही तुम्हाला. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही कधीच कोणाला भेटायला इथे आलं नाहीत. तेव्हा ती स्त्री आणि पुरुष सांगतात, तुम्ही कोण आहात? आम्हाला उमाजींना भेटायचं आहे. मी उमाजींचा मुलगा आणि ही त्यांची सून आहे. उमाजी ते तिथे वर्षानुवर्ष राहतात, त्यांना कोणी भेटायला आलं नाही आणि त्यांनी त्यांच्या मुलाचा किंवा सुनेचा कधी उल्लेख देखील केला नाही. ठीक आहे, तुम्ही इथे बसा, मी त्यांना पाठवतो. मॅनेजर सर आत जातात आणि उमाजींना वृद्ध स्त्रियांमध्ये बसलेले पाहून आवाज देतात, उमाजी, तुमचा मुलगा आणि सून तुम्हाला भेटू इच्छितात. उमाजी काही वेळ शांत झाली आणि काहीच बोलली नाही. काही वेळाने ते आपल्या मुलाला भेटायला त्यांच्याजवळ गेल्या. मॅनेजर बाहेर बसून ते काय बोलत आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करत होता, पण बराच वेळ तिथे शांतता पसरली होती. उमाजींनी आपल्या मुलाला आणि सुनेला पाहताच त्यांचे डोळे रागाने लाल पिवळे झाले होते. त्या म्हणाल्या, तुम्ही इथे का आला आहात? मला तुम्हा दोघांचे चेहरे बघायचे नाहीत. त्यामुळे मुलगा अमित म्हणाला, आई, आत खोलीत चल, आपण शांतपणे बसून बोलू. आई, तुला या आश्रमातून आम्ही न्यायला आलो आहोत. तू किती दिवस आमच्यावर रागवणार आहेस? आता जे झालं त्याबद्दल आम्ही तुझी माफी मागतो. आम्हाला खूप लाज वाटते. आता तुला घरी यावंच लागेल. आई, तुला माहीत आहे का, तू आजी झाली आहेस. तुला एक नातू आहे. तुझ्या नातवाला तुझ्या प्रेमापासून आणि आशीर्वादापासून वंचित ठेवू नकोस. आई, तू कशी आजी आहेस? आई, मला तुझी गरज आहे. तेव्हा सून रेखा देखील म्हणाली, हो आई, आम्हालाही तुमची गरज आहे. आता तुमच्या नातवालाही आजीच्या प्रेमाची गरज आहे, आजीची गरज आहे. परंतु उमाजी रागवतात आणि आपल्या मुलाला वृद्धाश्रमातून निघून जायला सांगतात. मुलगा शांतपणे तिथून निघून जातो. जेव्हा कधी बरेच दिवस झाल्यावर निघून गेल्यानंतर तो पुन्हा वृद्धाश्रमात अशाच फेऱ्या मारत राहतो. यावेळी तो एकटा येतो आणि म्हणतो, आई, माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मी तुझ्या पाया पडून माफी मागतो. आता तर उमाजी यांचं रक्त उसळू लागतो. तर जोरात ओरडायला लागतात, तुला समजत नाही का, मला घरी यायचं नाही आहे, तरी का माझ्या मागे लागला आहेस तू? एवढ्या मोठ्या आवाजात बोलतात की खोलीत बसलेले बाहेर बसलेले मॅनेजरला सगळं ऐकू येतं. आणि मग वृद्धाश्रमातील इतर कर्मचारी मॅनेजरला विचारतात, इथे दररोज कसले नाटक सुरू असते? तेव्हा मॅनेजर साहेब म्हणतात, हा उमाजींचा मुलगा आहे. तो रोज त्याच्या आईला घरी न्यायला येतो, पण उमाजी प्रत्येक वेळी त्याला का नकार देतात मला काही समजत नाही. हे जग म्हणते मुलांचे हेतू बदलतात, पण इथे तर मला आई चुकते असं वाटत आहे. बघा तर तो मुलगा पुन्हा पुन्हा त्यांच्या आईला घ्यायला येतोय, परंतु ही कसली आई आहे? या वृद्ध आईला आपल्या मुलाच्या भावना अजिबात समजत नाहीत. ती त्याला वारंवार शिव्या देते आणि इथून हाकलून देते. मॅनेजर त्याच्याकडेच बघत राहतो. वृद्धाश्रमाचे इतर कर्मचारी खूप आश्चर्यचकित होतात. आम्ही त्याच्या आईला न घेता त्याच्या घरी परततो आणि घरी पोहोचल्यावर त्याची पत्नी रेखा म्हणते, काय झाले? आई आली का नाही आली? आजही तिने नकार दिला का?
रेखाचा चेहरा उदास उदास करत म्हणत म्हणाली, मला तर माहीत होतं आई येणार नाहीत, परंतु तुम्ही तुमच्या हट्टावर ठाम आहात की मी आईला समजावेन. हे तर तुझ्या डाव्या हाताचं काम आहे. रेखा, आई आपल्यावर खूप रागवली आहे. थोडा वेळ तरी दे, सर्व काही ठीक होईल. शेवटी आई किती दिवस आपल्या मुलांवर रागवू शकते? बघ, ती घरात परत नक्की येणार. अमित म्हणाला. दुसरीकडे वृद्धाश्रमाचे व्यवस्थापक श्री बाही ते उमाजींकडे येतात आणि म्हणतात, आई तू ठीक आहेस ना? हो बेटा, मी ठीक आहे. तुझी काही हरकत नसेल तर मी तुम्हाला एक प्रश्न विचारू का? उमाजी म्हणतात, विचार बेटा. तेव्हा मॅनेजर म्हणतात की दररोज तुम्हाला भेटायला येणारा हा तुमचा मुलगा आहे की आणखी कोण? उमाजी म्हणतात, तो माझा मुलगा आहे. मॅनेजर म्हणतात, देव सर्वांना असा मुलगा देवो. अशी मुलं मोठे नशिबाने भेटतात. तुम्ही खूप मोठे नशिबान आहात. आई, तो एवढा दुरून रोज तुम्हाला भेटायला येतो. नाहीतर वृद्धाश्रमात असे अनेक वृद्ध लोक आहेत ज्यांच्या मुलांनी कधी त्यांना वळून पाहिलेलं देखील नाही. परंतु तुमचा मुलगा वृद्धाश्रमात येतो आणि तुम्हाला घरी घेऊन जाण्यासाठी विनंती करतो. तू किती नशिबवान आहेस. उमाजी काहीच उत्तर देत नाहीत. त्या फक्त रडतच म्हणतात, हो, मी खूप भाग्यवान आहे. आता मॅनेजर निघून गेला. एक एक आठवड्यानंतर अमित पुन्हा वृद्धाश्रमामध्ये येतो आणि तो त्याच्या आईला म्हणतो, आई आता तुझी नाटकं बंद कर. किती त्रास देणार आहेस मला? आता यावेळेस तुला माझ्यासोबत घरी यावंच लागेल. तुला तुझ्या नातवाची शपथ आहे. आणि नातू त्यांच्या मांडीवर ठेवतो. उमाजी म्हणतात, मला माझ्या नातवाची खोटी शपथ देऊ नकोस रे. आणि रडत त्या रडत म्हणतात, आता तुम्ही लोक इथून निघून जा, मला तुम्हा दोघांची गरज नाही. तेवढ्यात मॅनेजर साहेब आत खोलीत येतो. तोही हे रोजचं नाटक बघून कंटाळला होता आणि तो म्हणाला, हे बघा सर, जेव्हा तुमच्या आईला तुमच्यासोबत जायचं नसेल तर तुम्ही त्यांना त्रास का देताय? तुम्ही लोक दररोज वृद्धाश्रमात तमाशा करायला का येताय? अमित म्हणतो, ती माझी आई आहे. मला वाटत नाही तिने वृद्धाश्रमात राहावं, त्यामुळे तुम्ही मध्ये बोलू नका. मी माझं म्हणणं मी तुम्हाला लोकांना हजार वेळा सांगितलं आहे की मला घरी जायचं नाही आहे. उमाजी म्हणतात, परंतु तुम्हा लोकांना हे समजत नाही. तुम्ही इथे वारंवार का येत आहात? जा इथून. आईचे कठोर शब्द ऐकून अमित आणि रेखा तिथून चिडून निघून जातात. हे सगळं पाहून मॅनेजरचा संयम सुटला. आई, मला या वृद्धाश्रमात काम करून खूप वर्षे झाले, पण आजपर्यंत मी कधीच एका मुलाला आईला घ्यायला इतक्या वेळा वृद्धाश्रमात येताना पाहिलं नाही. आई, तू का घरी जात नाहीस? उमाजी त्यांच्या भूतकाळातील गोष्टी मॅनेजर साहेबांना मग सांगू लागतात. म्हणतात, ही गोष्ट त्या दिवसांची आहे जेव्हा मुलाच्या आणि सुनेच्या लग्नाला 2 वर्ष झाली होती आणि तो शहरात एका भाड्याच्या फ्लॅटमध्ये राहत होता. उमाजी आणि माधवराव गावात आनंदाने राहत होते.
भांडी भांडी आदळून त्यांची सून रेखा तिचा राग काढत असायची. त्याचवेळी तिचा नवरा अमित ऑफिसला जाणार होता. तो रेखाला विचारतो की तू अशी का करत आहेस, कोणावर रागवली आहेस? तेव्हा रेखा म्हणते, मी तुला किती वेळा सांगितलं आहे, आईबाबांशी बोलून गावातील ते घर शेत विकून टाक, म्हणजे आपण स्वतःचा नवीन फ्लॅट घेऊ शकू. तुझं एवढं उत्पन्न पण नाही ज्याने आपण नवीन घर खरेदी करू शकतो. तुझ्या पगारातून निम्मी रक्कम घरभाडे देण्यासाठी आणि उरलेली अर्धी रक्कम अन्न पाण्यावर खर्च होते, घरात खर्च होते. अमित म्हणतो, तू सुद्धा तुझे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांना पाहून मेकअप, इतरांपेक्षा महागडे कपडे घालतेस ना. प्रत्येक कामासाठी तू घरी मोलकरीण ठेवली आहेस ना. अरे घरात आपण दोनच जण तर आहोत, तू पण घरातली काम करू शकतेस. परंतु जर तुला पार्टी आणि मजा मस्तीतून वेळ मिळाला तर घरातील कामं करशील ना? हातपाय हलवले नाहीस तर तुला पैसे कसे वाचवायचे कसं समजणार? अरे तू तुझ्या खर्चांवर थोडं नियंत्रण ठेव तरच तू पैसे वाचवू शकशील ना. अगोदर शहरात फ्लॅट किती महाग आहेत. आम्ही तुझ्या पगाराकडे सर्व करणे अवघड आहे. तुझ्या पगारामध्ये सगळं होणं शक्यच नाही. असं दररोज रेखा तिच्या पतीशी भांडत असायची. आणि एके दिवशी तिने बोलता बोलता अमितला धमकी दिली की तू माझं ऐकलं नाहीस तर बघ, मी हे घर सोडून निघून जाईल आणि मी तुला घटस्फोट देईन. तू दर महिन्याला भरत राहा घराचा मेंटेनन्स. रेखाचं बोलणं ऐकून अमित अस्वस्थ झाला. ठीक आहे रेखा, मी काहीतरी व्यवस्था करतो. हे बघ, आता दिवाळी आली आहे, त्यामुळे ऑफिसला सुट्टी आहे. आपण काही दिवस गावी जाऊ. रेखा आणि अमित मग गावी पोहोचले. उमाजी आणि त्यांचे पती माधवराव आपल्या मुलांना समोर पाहून खूप खुश होतात. सून घरात येताच मोलकरणीला हाकलून दिले आणि म्हटले, अगं आई, आता घरची सून आली आहे, त्यामुळे आता तू घरातील एका चमच्यालाही उचलणार नाहीस. उमाजी म्हणाल्या, सुनबाई, तू प्रवास करून आली आहेस, तू थोडी विश्रांती घे. परंतु रेखाला हे मान्य नव्हते. तिने किचनमध्ये प्रवेश करून आईबाबांचा आवडता नाश्ता तयार केला आणि सर्वांना प्रेमाने खाऊ घातला. उमाजींचे कपडे धुतले, घराची साफसफाई केली, साफसफाईची कामं केली आणि एकामागून एक अशी कामं करत राहिली आणि हसत राहिली. उमाजींना वाटलं की ही शहराची सून असूनही आपली सून किती हुशार आहे, किती चांगली आहे. ती मुलींपेक्षा आमची जास्त काळजी घेते. तर दुसरीकडे उमाजी म्हणाल्या, सुनबाई, तू मोलकरणीला तर काढून टाकले आहेस, परंतु तुझ्या वडिलांना गुडघेदुखीचा त्रास आहे आणि म्हातारपणी मी जास्त काम करू शकत नाही. मला लवकर थकवा जाणवू शकतो, धाप लागते. आई, मी इथं असताना तुम्हाला कशाची काळजी करण्याची गरज नाही.
तेव्हा रेखा म्हणाली, अमितही म्हणाला, बाबा तुमची तब्येतही ठीक नसते तर तुम्हाला पण शेतीची कामे नीट सांभाळता येत नाही. आता तुमचं वय झालं आहे. आतापासून शेतीची कामं मी बघेन आणि तू शेतात मजुरांची संख्या वाढवतो. काही दिवसातच पिके चांगली वाढू लागतात. बाबा, आतापासून तुम्ही बाजारात भाजी किंवा रेशन आणायला जाणार नाहीत. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुम्ही कुठेही जाणार नाही. तुम्ही आता निश्चिंत राहा. मुलगा आणि सून मग दिवस रात्र आईवडिलांची सेवा करायचे. रेखा दिवसभर सासूबाईंना हे खा ते खा असं सगळं म्हणायची. सासूबाई असं राहा असं राहत जा. दिवसभर सासू आईला सल्ले देत असे आणि नेहमी त्यांच्या आजूबाजूलाच फिरत असायची. उमाजी तर स्वतःला नशीबवान समजू लागल्या होत्या की माझी सून इतकी चांगली आहे. अरे देवा, कोणाची नजर लागू नये. रात्री त्यांच्या पायाला मसाज केल्याशिवाय रेखाला झोप येत नव्हती. तेव्हा उमाजी म्हणत होत्या, सुनबाई तू दमली असेल, घरातील कामं करून तुला त्रास झाला असेल, जा जाऊन आराम कर. आई असं म्हणतात, देव आई वडिलांच्या चरणी आहे आणि मलाही तुमच्या आशीर्वादाची खूप गरज आहे. ती जीव तोडून उमाजी आणि माधवराव यांची सेवा करत होती आणि त्यांच्याकडून जमीन, मालमत्ता, दागिने, कपडे, पैशांची माहिती गोड बोलून घेतली तिने. तिथे रात्री उमाजी आणि माधवराव आपापसात बोलत होते. उगाच आपण विचार करत होतो की आपल्या मुलांचं लग्न श्रीमंत घरातील मुलीशी झालं आहे तर ती गर्विष्ठ असेल, पण आपली सून साक्षात लक्ष्मी आहे, खूप चांगली आहे, अन्नपूर्णापेक्षा कमी नाही. खरं सांगायचं तर आपला मुलगा पण कमी भाग्यवान नाही. शहरात गेल्यावरही तो अजिबात बदलला नाही. किती चांगला वागतोय तो आपल्याशी. तो पूर्वीपेक्षा अधिक सुसंस्कृत झाला आहे असं वाटतंय. एके दिवशी पहाटे त्यांच्या शेजारी त्यांच्या घरी आले तेव्हा रेखाने त्यांचंही स्वागत केलं. सुमित काका, तुमच्यासाठी काय घेऊन येऊ? तुम्ही चहा घेता की लस्सी सांगा. काका, काय खायचं आहे तुम्हाला? कांदा पकोडे बनवू का? काका तुमच्यासाठी सांगा. काका, आता सुमित काकांचंही मन प्रसन्न झालं. अरे माधव, तुझी सून खूप संस्कारी आहे. ती शहरातली एक सुशिक्षित मुलगी आहे तरी तिला मोठ्यांचा खूप आदर करता येतो. खरंच तू खूप भाग्यवान आहेस. आपल्या मुलाची आणि सुनेची स्तुती ऐकून माधवरावजी यांची छाती अभिमानाने फुलली. संपूर्ण गावात माधवराव ताठमानाने चालत फिरत होते. त्यांचं मन आपल्या मुलाची आणि सुनेची स्तुती पाहून आनंदित झालं होतं. आपल्या सुनेचे प्रेम आणि आपुलकी पाहून आता तर उमाजी आणि माधवराव यांनी शहरात जाण्याचा मग निर्णय घेतला होता. हा सर्व विचार करत असताना एक दिवस माधवरावजींनी त्यांच्या मुलाला विचारले, बेटा, तुझ्या भाड्याच्या घरात किती खोल्या आहेत? तेव्हा अमित म्हणाला, बाबा, दोनच खोल्या आहेत, एक माझी खोली आणि एक स्वयंपाकघर. तिथे एक छोटीशी स्टोअररूम आहे. त्यात पाहुणे आले तर त्यांना खूप त्रास होतो. खूपच छोटी खोली आहे ती. सध्या आम्ही लोक दोनच लोक राहत आहोत तिथे, त्यामुळे ठीक आहे. उद्या आम्हाला मुले होतील तेव्हा खूप त्रास होईल. तुम्हाला तर माहिती आहे शहरात भाडे किती जास्त आहे. माझा पगाराचा अर्धा भाग फक्त भाडं भरण्यातच जातो आणि जे काही उरते त्यात फक्त मी आणि माझ्या पत्नी मोठ्या कष्टाने आम्ही आमचं घर चालवू शकतो, संसार चालवतो. कधीकधी आम्ही मोलकरणीचेही पैसे रोखून ठेवतो. अमितचं दुःखी बोलणे ऐकून माधवरावजी म्हणतात, बेटा तुला खूप त्रास होत असेल तर मी एक विचार करतोय, हे माझं गावचं घर विकून शहरात चांगलं घर घ्यावं आणि तुम्ही सर्वांबरोबर आपण सर्वजण एकत्र मिळून राहिलो तर बरंच वाटेल आणि तुम्हालाही घर मिळेल. हे ऐकून अमितला खूप आनंद झाला, कारण अमित आणि रेखा तर ह्याच हेतूने शहरातून गावी आला होता ते आणि त्याच्या वडिलांनी स्वतः आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या. असे पण मला यात फारशी शेती सांभाळता येत नाही, वय पण झाले आहे. या 10 दिवसात तुम्ही दोघांनी आमची मनापासून सेवा केली, त्यामुळे आमचे येणारे म्हातारपणही चांगले पार पडेल, म्हणून आम्ही तुमच्यासोबत राहण्याचा मग आम्ही आता निर्णय घेतला आहे, माधवरावजी म्हणाले. तेव्हा रेखा आणि अमितने मनातील इच्छा पूर्ण होत होती, त्यांची इच्छा पूर्ण होत होती, त्यामुळे आनंदामुळे त्यांच्या मनात लाडू फुटू लागले. होय बाबा, तुम्ही गावात एकटे राहता, त्यामुळे मलाही तुमची काळजी वाटते. अमित वडिलांच्या पायाजवळ बसतो आणि त्यांचे पाय दाबत म्हणतो, होय बाबा, तुम्ही योग्य निर्णय घेतला आहे, आम्ही तुमची चांगली सेवा करू. बाबा, तुम्ही आमच्याबरोबर शहरात आले तर मग ही शेती कोण बघणार? मी म्हणतोय बाबा, तुम्ही शेतीसुद्धा विकून टाका. तुम्ही म्हणाल तर मी गावात जाऊन एखादा खरीददार शोधतो आणि शहरात नवीन घर घेण्याचं बघतो. या शेतीला चांगली किंमत मिळाली तर आपलं घर ठीक होईल, म्हणजे फ्लॅट चांगला मिळेल. बेटा, जसं योग्य वाटतंय तसं तू कर, परंतु मला माझी वडिलोपार्जित शेती विकावीशी वाटत नाही, परंतु तू म्हणत आहेस म्हणून मी विचार करतो. काही दिवसांनी माधवरावांनी आपलं घर आणि मग शेती विकून शहरात आले. मुलगा आणि सुनेने नवीन फ्लॅट तिथे घेतला. तिथे सर्वजण शिफ्ट झाले. 2-4 दिवस रेखा तिच्या सासू सासऱ्यांची मनापासून सेवा करत होती. एके दिवशी माधवरावजी लिफ्ट घेण्याऐवजी पायऱ्यावरून खाली जात होते, कारण त्यांना लिफ्ट कशी वापरायची हे माहीत नव्हतं. त्यांनी गावात कधीच लिफ्ट दिसली नव्हती किंवा वापरण्यात आली नव्हती. तेव्हाच अचानक एक अघटित घटना घडली. त्यांचा पाय घसरला आणि ते जोरात पायऱ्यांवरून खाली पडले आणि त्यांच्या हाताला, पायाला आणि डोक्याला जबर दुखापत झाली. रक्त वाहू लागलं खूप. ते एकदम अशक्त झाले होते. मुलाने व सुनेने ओझे समजून त्यांच्यावर कसेतरी उपचार केले. मात्र घरी आल्यावर पाय फ्रॅक्चर झाल्याने ते बेडवरच पडून होते. आता रेखाच्या मनात नाराजी होती की तिनं हा फ्लॅट स्वतःच्या आनंदासाठी आणि आपल्या दोघांसाठी घरच्या सुखी संसारासाठी घेतला होता की वृद्धांची सेवा करण्यासाठी. मी तो वृद्धांची सेवा करण्यासाठी नाही घेतलाय. त्यानंतर रेखाने आपले खरं रंग मग दाखवायला सुरुवात केली. ती फक्त तिच्या मैत्रिणींसोबत किटी पार्ट्यांना जायची, खरेदी करायला जायची आणि कधीकधी रात्रभर घरी येत नसे, दिवसभरही घरी नसायची, बऱ्याचदा फिरायला जायची. उमाजींना घरची सगळी कामं करावी लागायची. त्यांना दम्याचा त्रास होत होता. असे असले तरी आपल्या पतीला सांभाळून घरातील सर्व कामं त्या करायच्या आणि घरातील भांडी, झाडू आणि फरशी पुसायची कामं पण त्यांनाच करावी लागत होती. जेव्हा रेखा एका घरात असायची तेव्हा ती निमित्त सांगायची, आई मला डोकेदुखीचा त्रास होत आहे, प्लीज पीठ मळून द्या. आई माझ्या पायात दुखत आहे, प्लीज मला मसाज करून द्या. सतत काही ना काही बहाणा करून ती करू लागली होती आणि मुलानेही सुनेला साथ दिली. एके दिवशी रेखा स्वयंपाकघरात गेल्यावर काय विचार करत होती कळेना. तिने भाजी भाकरी बनवली आणि तिने सासऱ्यांना दिली. माधवराव म्हणतात, सुनबाई भाजीत तेल कमी आणि मीठ पण कमी घाल, मला बीपीचा प्रॉब्लेम आहे. बाबा तुम्ही शहरात काय आले तर तुम्ही तुमची लायकीच दाखवायला लागलात. मला असं पण स्वयंपाक करण्याची काय हौस नाही. मी हे सर्व काम करते पण नाही. तुम्ही जास्त बोलले तर उद्यापासून मी स्वयंपाक करणे पण सोडून देईल. रेखा आता खरोखर स्वयंपाक करायचं बंद करते. रेखाने अगोदरच घरातील कामं करण्यासाठी दोन मोलकरणी ठेवल्या होत्या. उमाजी आल्यापासून तिने मोलकरणीला कामावरून काढून टाकलं. ती नेहमी ऑनलाईन ऑर्डर करायची. कधी बर्गर कधी पिझ्झा असं ती ऑर्डर करायची. माधवराव आणि उमाजी यांना खायलासुद्धा देत नसायची. त्यांना बाहेरचं जेवण, भरपूर तेल मिरची असलेले पदार्थ खायलासुद्धा आवडत नसायचे. या स्थितीत बाहेरचे अन्न खाल्ल्याने लवकर आजारी पडतात. तर जर उमाजी किचनमध्ये चहा बनवायला गेला तर रेखा दूध संपवून टाकायची आणि कधीकधी त्यांना स्वयंपाकघरात काही करून खाण्यासाठी राशनसुद्धा ठेवत नसायची. स्वतःचा ऐश्वर आणि दिखाऊपणाचे जीवन ती जगू लागली होती. ऑनलाईन खरेदी करणे तसेच हॉटेलमधून पनीर तंदुरी मागवून खात होत असायची. घरात काय संपले काय नाही याच्याशी तिला काही देणं घेणं नव्हतं. आणि सासू सासरे खात होती शिळी भाकरी आणि गावाकडून आणलेली लोणचे. कधीकधी उमाजी स्वतः उपाशी राहायच्या, त्या पाणी पिऊन झोपायच्या. परंतु नवऱ्याला भूक लागलेली असेल तर त्यांचं मन मात्र रडायला लागायचं.
मुलगाही म्हणायचा, आई आता मी काय करू? मी तुझ्या सासू सुनांच्या भांडणात मी पडणार नाही. माधवरावजी यांना आज वाटले की आपण चुकीचा निर्णय तरी घेतला नाही ना? त्यांना तो क्षण आठवू लागला जेव्हा ते त्यांच्या मित्राकडे आपली जमीन आणि शेती विकायला गेले होते. त्याने सल्ला दिला होता, माधव, लोक संपत्ती का कमवतात? आपल्या मुलांसाठी आणि सुनांसाठीच ना? तुला त्यांच्याजवळ जायचं असेल तर आनंदाने जा. मी तुला नकार देणार नाही. कारण कुटुंब असतात तरी कशासाठी? एकत्र राहण्यासाठी. परंतु आजकाल मोबाईलवरती आणि वर्तमानपत्रात असं ऐकायला येतं की असं ऐकलंय की एका मुलाने आईला रेल्वे स्टेशनवर सोडले. आईला निमित्त सांगून तीर्थयात्रेला करून आणतो आणि गंगेच्या तीरावर तो आईला एकटीला सोडून आला. म्हणून हे सर्व लक्षात ठेवून तू स्वतःसाठी काही भांडवल साठवून ठेव. पण मी त्याच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केलं. मला वाटलं की माझा मुलगा खूप सुसंस्कृत आहे, सून देखील चांगली आहे. परंतु आज माझा गैरसमज दूर झाला. हळूहळू खाणेपिणे वेळेवर न मिळाल्याने माधवरावजी यांची तब्येत आणखी बिघडू लागली. मुलगा आणि सून त्यांच्याकडे ढुंकूनही पाहत नव्हते. एके दिवशी उमाजी म्हणाली, बेटा, तुझ्या वडिलांचं औषध संपलं आहे. त्यांना हे औषध आणून दे. त्यांची प्रकृती खालावली आहे. त्यांना काल रात्री झोपसुद्धा येत नव्हती. हे ऐकून नशेत गुंग रेखा म्हणाली, आई तुम्ही काहीच कमवत नाही आणि दिवसेंदिवस औषधांच्या स्लिप्स मला आपल्या मुलाला दाखवत राहतात. पाहता सुनबाई, हे घर आम्ही आमच्या पैशाने विकत घेतले आहे, ज्याचा आज तुला अभिमान आहे. कालपर्यंत तू माझी खूप छान सेवा करायचीस आणि खूप गोड बोलायचीस. आता आम्हाला समजलं की तुम्ही लोकांनी आमचं घर बळकवायला हा सापळा रचला होता. आई, तुम्हाला आता समजलं आहे तर तुम्ही लोक इथे काय करत आहात? तुम्ही इथून जात का नाहीत? इथे तुम्ही लोकांसाठी काय ठेवलं आहे? बेशरम लोकांसारखे इतके का पडून असतात? तुम्हाला काय वाटतं, तुमच्या म्हातारपणी तुमची सून तुमची सेवा करेल, तुमची मालिश करेल? हे सर्व काम मी माझ्या आईचं पण करणार नाही, तर सासू तर काय महत्त्वाची असेल? मला माझ्या स्वतःचा फ्लॅट घ्यायचा होता, म्हणून मी अमितला म्हणाले, चल आपण गावाला जाऊ आणि आता हे सर्व सत्य तुम्हाला समजले आहे. एवढं बोलल्यावर रेखा हसायला लागली. माधवजी गप्प बसले नाहीत. ते म्हणाले, सुनबाई, हे घर मी तुला विकत घेऊन दिले आहे, हे तू विसरू नकोस. मग काय झालं, तुम्ही उपकार केलेत का? हे घर माझ्या पत्नीच्या उमाच्या नावावर आहे. अहो बाबा, जेव्हा नोंदणी चालू होती तेव्हा अमितने गुपचूप त्या पेपरवर माझी स्वाक्षरी घेतली आणि आईची दुसऱ्या पेपरवर सही घेतली होती. तो वकील अमितचाच मित्र होता. तुम्हा लोकांना वाटले तुमचा मुलगा आणि सून खूप सभ्य आहेत, म्हणून आता तुम्ही हे पेपर वाचण्याचा प्रयत्न करा. ही घरची कागदपत्रे आहेत. कोर्टवर पडून तुम्ही सगळ्यांना त्रास दिला आहे. तुम्ही दोघेही पैसे कमवत नाही. असे म्हणत रेखा नेहमीप्रमाणे तिच्या मैत्रिणीसोबत फिरायला निघून गेली.
माधवरावजी रात्रभर हाच विचार करत राहिले. सकाळी उमाजी शेजारी जाऊन दूध, चहा, पाणी घेऊन माधवरावजींच्याकडे आल्या. तेव्हा त्यांनी पाहिले त्यांचे पती मरण पावले होते. ते श्वास घेत नव्हते. त्यांचं आयुष्य तर उद्ध्वस्त झाले होते. ते अनियंत्रितपणे रडत होत्या. त्यांच्या खोलीत पुतळ्यासारख्या पडून राहिल्या होत्या. मुलाने कसं तरी त्यांच्या वडिलांचे अंत्यसंस्कार करून हात झटकले. आईचं आयुष्य तर उद्ध्वस्त झाले होते. आईच्या आयुष्याला मुलगा आणि सुनेने मिळून नरक केले होते. त्यांची सून मग रेखा येते आणि म्हणते, आई तुमचा शोक संपला असेल तर घरात खूप कामं आहेत, ते काम करा. असं खोलीत पडून राहिला तर बाबा परत येणार नाहीत. आता दिवाळी येत आहे. हा घ्या झाडू. पाठदुखीचे निमित्त आता पुरे करा. साफसफाई करण्यासाठी उठा. आता खूप शोक झाला. साफसफाई केल्यावर स्वयंपाकघरात भांडी पडली आहेत, जा आणि ते देखील साफ करा. माझे मित्रमैत्रिणी दिवाळी साजरी करण्यासाठी माझ्या घरी येत आहेत, तेव्हा हा तुमचा रडणारा चेहरा आधी सुधारा. उमाजींनी 2-4 दिवस नीट जेवणही घेतले नव्हते. सुनेने त्यांना एक भाकरी खायची की नाही विचारलं नव्हतं. पण हो, कामं त्यांच्याकडून मात्र जबरदस्ती करून घेत होती. उमाजी खूप अशक्त झाल्या होत्या. तरी त्यांच्या सुनेच्या आग्रहास्तव त्यांनी रडत रडत कामं करायला सुरुवात केली. आता त्यांना खूप भूक लागली होती. सर्वांसाठी स्वयंपाक करून सर्वांना खाऊ घातल्यावर जेव्हा त्या स्वतः जेवायला बसल्या तेव्हा त्यांची सून येऊन म्हणाली, काय झालं आई, तुम्ही तर शोक करत होतात ना, आणि इथे गरम गरमागरम पदार्थही खातात. सुनेचे कठोर शब्द ऐकून त्यांची भूक पण मरण पावते. प्रत्येक भाकरीसाठी त्यांना तासनतास वाट पाहावी लागते. तेव्हा त्यांची सून कशी तरी एक भाकर त्यांना खायला देते. उमाजींना आपल्या पतीशिवाय राहावे असे वाटले नाही. आपल्या सुनेच्या घरातून कंटाळलेले उमाजी एके दिवशी रात्री गुपचूप वृद्धाश्रमात पळून गेल्या, कारण त्या घरात त्या मोलकरीण झाल्या होत्या. मुलाने व सुनेने सर्व जमीन व संपत्ती बळकावून त्यांना गरीब केले होते. जेव्हा त्या वृद्धाश्रमात पोहोचल्या तेव्हा मुलगा आणि सुनेने त्यांची विचारपूस देखील केली नाही आणि भेटायलाही आले नाहीत. नंतर काही महिन्यांनी कळालं की रेखा गरोदर आहे, ती आई होणार आहे आणि तिने 9 महिन्यांनी मुलाला जन्म दिला. तेव्हा मुलगा नेहमी आजारी असायचा. त्यामुळे आता तिला घरात मोलकरणीची गरज भासू लागली आहे. ती नेहमीच पैसे खर्च करायची, त्यामुळे तिच्याकडे तिच्या मुलाचे पालनपोषण करण्यासाठी जास्त बचत देखील राहिली नव्हती. तिला घरात एक मोफत मोलकरीण हवी होती, जी रात्रंदिवस आपल्या मुलाची सेवा करेल. आणि मुलगा रात्रभर रडत राहायचा तर रेखा तिच्या मस्तीमध्ये व्यवस्थित असायची. तिला तिच्या मैत्रिणींसोबत आनंद घेता येत नव्हता. तिला बाहेर फिरायला आणि सिनेमा पाहायला पण जाता येत नव्हतं. आजारी मुलाची काळजी घ्यावी की बाहेर फिरायला जावं तिला समजत नव्हतं. तेव्हा थकल्यावर रेखाने तिच्या सासूचा शोध सुरू केला. तेव्हा तिची सासू तिला वृद्धाश्रमात असल्याचे समजले. अमित आणि रेखाने त्यांना वृद्धाश्रमातून घरी आणण्याचा बेत कळाला. त्यांना वाटले आईच्या पाया पडून माफी मागितली तर आई परत येईल आणि त्यांना फ्रीमध्ये मोलकरीण मिळेल. ते त्यांच्या दुष्ट मनाचा वापर करू लागतात.
आईला वारंवार पटवून दिल्यानंतर उमाजी आता आपल्या मुलाला आणि सुनेच्या जाळ्यात अडकणार नाहीत. कारण एकदा का एखादी व्यक्ती फसली तर तिला पुन्हा जाणीव होते. ती व्यक्ती पुन्हा पुन्हा स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेत नाही. एवढं बोलून ते उमाजी मॅनेजरसमोर ढसढसा रडू लागल्या. मॅनेजर साहेबांनी त्यांना सांभाळून घेतलं. आई, तुम्ही तुमच्या जागेवर बरोबर आहात. तुमचा मुलगा आणि सून तुम्हाला वृद्धाश्रमातून नेऊन घरातील मोलकरीण बनवण्याचा विचार करत आहेत. त्यामुळे आता त्यांची खैर नाही. त्याचवेळी अमित आणि रेखा त्यांच्या आईला वृद्धाश्रमातून घरी घेऊन जाण्यासाठी पुन्हा वृद्धाश्रमात येतात. तेव्हा मॅनेजर त्यावेळी पोलिसांना बोलवतो आणि त्यांना पोलिसांच्या ताब्यात देतो. उमाजींचे वेदनादायक बोलणे ऐकून मॅनेजरलाही खूप वाईट वाटलं. त्यांच्याही डोळ्यात अश्रू आले होते. आई, मला अगोदर वाटले होते की तू इतकी कठोर का आहेस की जे आपल्या मुलाच्या भावना समजू शकत नाहीस. परंतु मुलगा इतका खाली पडला आहे याची मला अपेक्षा नव्हती. आता मला त्या दोघांच्याही हेतू समजले आहेत. म्हणूनच मित्रांनो, मी पुन्हा पुन्हा सांगते की तुम्ही तुमच्या म्हातारपणात काहीतरी साठवले पाहिजे. म्हातारपणात तुमची सर्व आंधळपणाने तुमची सर्व संपत्ती तुमच्या मुलाला आणि सुनेच्या त्यांच्या प्रेमापोटी देऊ नका आणि गरज पडल्यास ती रक्कम स्वतःसाठी वापरा. मुलाने आणि सुनेने आई-वडिलांचा प्रेमाचा गैरफायदा घेऊ नका, नाहीतर अशा मुलाला आणि सुनेला नरक यातना भोगाव्या लागतील. तुम्हाला काय वाटते, उमाजींनी वृद्धाश्रमातून त्यांच्या मुलाच्या घरी न जाणे योग्य आहे की अयोग्य? त्यांनी घेतलेला निर्णय बरोबर आहे ना? या कथेतून इतके कळाले, आईने जर कठोर व्हायचे ठरवले तर ती कोणत्याही थराला जाऊन कठोर बनतेच. अमितला आणि रेखाला योग्य ती शिक्षा मिळालीच. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला अमितला आणि रेखाला मिळालेली शिक्षा याबद्दल तुम्हाला काय वाटते? त्यांना मिळालेली शिक्षा बरोबर होती की चूक होती? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. ही कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.